मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, चार्ल्स डार्विन आणि आधुनिक समाज. बुवाबाजीची ढोंग पसरवण्यापलीकडे काही करू शकत नाही, अशा विकृत विचारसरणीचे प्रायश्चित्त आणि त्याचा मोबदला आपल्याला द्यावा लागला. इंग्लंड, युरोपमध्ये बायबल प्रणित धार्मिक कल्पनांनी शास्त्रीय सुधारणांचा ओघ थोपवून धरण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु त्या विरोधात कायमचे बंड करून यंत्रसंशोधकांनी आपले कार्य निरंतर चालू ठेवले. लोखंडाचा रस करून ते औतविण्याची कला युरोपात वाढीस लागली. तोफ बनवण्याची युक्ती युरोपातून वाढीस लागली. तोफ बनवण्याची शक्ती युरोपातून प्रथमच तुर्कस्थानात आली. त्यामुळे जेव्हा पुढे मुसलमान शासकांच्या स्वाऱ्या भारतात येऊ लागल्या, त्यांच्या तोफांच्या गगनभेदी भडीमाराला येथील हिंदू सैन्य तोंड देण्यास असमर्थ ठरले. येथील हिंदू सैनिकांची सारी मदार त्यांच्या तलवारीवर, अश्वदळावर आणि गजदळावर होती. त्यांच्या सुधारलेल्या यंत्रशास्त्रापुढे भारतीय सैन्याला शरण जावे लागले. विजापूरची मुल्क मैदान नावाची अजस्त्र तोफ चलिबी रुमीखान नावाच्या सरदाराने मोठ्याने डागली.